जबरदस्त साईज आहे, जबरदस्त.
वर वर घे, वर घे, वर वर घे.
वर घे, झाकण उघड. एक नंबर साईज मस्त आहे हा, एक नंबर. चावली चावली, खेकडा आहे चांगला, जबरदस्त, मजबूत मजबूत.
जबरदस्त मोठा तसाच धरा, जबरदस्त मोठा. हा
थांब, सावकाश सावकाश.
टाक, टाक. जबरदस्त
नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. तर आता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि भरपूर पाऊस पडतोय, त्यामुळे कुर्ल्या उतरल्या असतील पर्यावर. तर आता आपण तिकडे जाणार आहोत. तर बघूया आपल्याला आज किती कुर्ल्या मिळतात आणि मजा येणार आहे खूप खेकडे पकडायला. तर बघूया आता पर्यावर तर आता आलोय आपण, तर बघूया आपल्याला किती कुर्ल्या भेटतात त्या. भेटली? केवढी आहे?
मोठी आहे.
जबरदस्त साईज आहे, जबरदस्त.
वर वर घे, वर घे, वर वर घे.
वर घे, झाकण उघड. एक नंबर, एक नंबर साईज. हे ही बघ एक, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, हे एक उचल. लगेच दुसरी कुर्ली पण भेटली आपल्याला. बघूया आता. मस्त भेटले ना दोन पटकन. हा इकडे भाव आहे. अजून एक भेटले इथे.
टाक.
साईज मस्त आहे हा, एक नंबर. चावली चावली,
गाण.
ही बघ, ही बघ, खेकडा आहे चांगला, खेकडा आहे चांगला, जबरदस्त, मजबूत मजबूत.
खेकडा खेकडा जबरदस्त मोठा तसाच धरा, जबरदस्त मोठा. हा
थांब, सावकाश सावकाश.
टाक, टाक, टाक. जबरदस्त.
जबरदस्त.
पायाखाली बघा.
हे बघ, मोठं झालं, हे बघ, मोठं झालं. बघ, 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 बघ.
हब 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 पाण्यावर
हा, पकड. हा.
मस्त
हम्म. थांब थांब थांब, सरळ बघत चल.
असणार अजून. हे ही बघ, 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 ही बघ.
पिशवी आणतो तरी चालली असती. आम्हाला भरा टाकायला लागेल, भरा टाकेल.
काय नाही भरणार.
हे बघ, हे बघ, हे हे बघ मोठी.
हे ही बघ, ही बघ,
आता मला उचलायला लागलं काढ.
तर
चांगलीच आहे.
डसली का आणायला लागेल. जात
आणि काढताना परत काढायला लागल
हे धर पण फक्त ह्या बॅटरी दिसत नाही रे काय
त्याच्या म्हणा.
पुढे तिकडे बाहेर रे. थांब आधी तुला ह्याच्यात
काय
तुम्ही कोपऱ्यात बघत नाही.
कोपऱ्यात बघतो का पकडलं जातो.
काय घर मोठं कसं
ते आतमध्ये आहे काय?
ठीक नाही.
ते पूर्ण गुहा आहे, गुहा.
हो महेंद्र, तुम्ही नंतर बघ, आधी तिकडे बघ.
मित्रांनो चार पाच कुर्ल्या आपल्याला चांगल्या भेटल्यात. ए हिब एक इथे आहे, हिब हिब पळता.
आई हे महेंद्र, ये मोठे दुकान आहेत रे, जबरदस्त मोठे आहेत.
हो चांगल्या आहेत. बादली भरणार आहे, पिशवी आणाय आणाय पाहिजे होती. शे
हे याची ही पकड,
हिब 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 हिब.
फोकस आहे मागे. होय, थांब रे, हा फोकस थांब ना माझ्या चावती. हा
जबरदस्त माल भेटलेला आहे एकदम. परवा पण चांगले उतरले होते, वाटतंय भारी. पूर्ण धबधबा आहे छोटासा, पण भारी वाटतोय. हा पूर्ण आतमध्ये गेला, आतमध्ये दगडामध्ये. त्या साईडून बाहेर पडायला भेटत. हे पुढे पण आहे बघ, हे ये पिशवी
पुढे काय
पुढे पण आहे.
गेलं पिशवी बेस होती रे, तुझा तरी याला काय तर सांगितलं.
पिशवी पण घेऊन ठेवायची नाही. तिकडे गेलो तर बाहेर नसेल तिकडनं.
इकडून तर
वरती बघा लागत सावकाशी बघ, दगडाजवळ आहे बघ. अरे काय आला
पोराचं पोराचं पोरं तुमचा
माझ्या पाया उडवलं. हा झालं सर. तिकडे पण होते खाली.
अरे खाली पटापट दिसत, ते धावत जातात पाण्याबरोबर.
काय काय
चल दाखवतो
ला तर बघूया. ये पडलं कसं नाही काय? हड हट,
तुला ना बा झोळ कुरले
खय अडकललं कसं एवढं? काय आपटलो पडलो खाली,
नाका लागलं काय बघ रे, बघ
जरासं लागलाय. हो
धावले त्याच्यात.
चल चल चल, ते राहू दे.
खाली गेल, खाली.
आणि काय लागलं नाही ना हाताबिता?
ते नाणी नाही काय.
भेटली एक. थांब थांब. चांगलं आहे, बारकी आहे. इकडे दगडात गेलाय वर, दगडावर वर आहे काय बघ. एक नंबर वाटतंय हा सीन. हो चांगला भेटला माहिती. हा जबरदस्त खेकडा आहे. लावून घे, झाकण लावून घे. नंबर
घेतले ताब्यात.
हवे ना इकडे. एवढेच होते पहिले कुर्ल्या, पण आप्पा पडला त्याच्यामुळे बादलीतले जेवढे कुर्ले होते ते सगळे गेले. तर बघूया आता परत आपल्याला किती भेटतात ते. वरती जायचंय सड्यावर, तिकडे पण भेटतील आपल्याला. आता बघूया आता किती भेटतील ते परत इथे. जेवढ्या कुर्ल्या इकडनं उतरतात ते सगळ्या इकडे खाली जातात आणि बिळातून राहतात पूर्ण पावसाळ्यापर्यंत. नंतर त्या बिळात गेल्या की एवढ्या भेटत नाहीत. आता या उतरतात तेव्हा चांगल्या भेटतात. इकडे बघतोय डबक्यात खाली आहे काय. हा इकडे वैतागला एक, खाज गेली आहे ती चांगलीच, पडलाय तो. असो साल्टी गेल्याशिवाय समजत नाही. कुर्ले खाताना आठवेल.
एकदा बघतो तिकडनं जाऊन येतो.
एकदा जाऊन बघत तो इकडे बघतोय तोपर्यंत आपण बघूया इकडे कुठे दिसतात काय परत. कुर्ली दिसली तर मलाच पकडायला लागणार आहे मोबाईल खिशात ठेवून. परवा आलो तेव्हा पूर्ण पाणी भरलेलं होतं इकडनं, जोरात येत होतं खदूळ पाणी, त्याच्यामुळे काय दिसत पण नव्हत्या. आज दिसत होत्या, चांगल्या भेटल्या होत्या, पण काय पडला बादली उलटी झाली, गेल्या. आता दहा बारा भेटल्यात परत. असो बघूया. पकड पकड. झाला ना तिकडे? नाही ना? नाही इकडे पण नाही, ते गेले भेटले तेवढे.
या जीव बी वसात हात नाही, हे नको करू. गेले ते, चल. दहा बारा भेटले आहेत आता. लगेच पळाले पण ना, वावतच गेले.
घेऊन जावा ना
का? तर मित्रांनो, कुर्ल्या पकडून झालेल्या आहेत, दहा बारा कुर्ल्या भेटल्या आहेत आणि खूप मजा आली आज.
पुढे दोघांच पुरा.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
पुढे घेत आहे.